नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 6 डिसेंबर 2024, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फळांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतो हे आपण जाणून घ्या. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला रोजच्या रोज पाहायला मिळते. तसेच शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपली कमेंट जर आली तर आपल्याला या ठिकाणी आम्हाला पण काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर जास्तीत जास्त जेवढी कमेंट असेल तेवढं आपल्याला व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळणार आहे. तीच मी शेतकरी बांधवांना या ठिकाणी आपल्याला मागणी करतो. तर रोजच्या रोज आपल्याला जे काही वाटेल ते आपण कमेंट करू शकता. व्हिडिओ चांगला असेल तर चांगली कमेंट करू शकता, वाईट असेल तर वाईट कमेंट करू शकता. या ठिकाणी आपली कमेंट हीच आपल्याला प्रोत्साहन देत असते. तर या ठिकाणी आपण जास्तीत जास्त कमेंट करा, जेणेकरून रोजच्या रोज आपल्याला व्हिडिओ लवकरात लवकर पाहायला मिळेल. स्वीटकॉर्न मकाई कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्न मकाई कणसाच्या दरामध्ये आपल्याला घसरण आज पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये आज घसरण स्वीटकॉर्न मकाई कणसासाठी पाहायला मिळते. आवक पाहू शकता, आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. या ठिकाणी आपण कलिंगडाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडाची आवक पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडासाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. तर क्वालिटी बरोबर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर त्याचबरोबर दरामध्ये आपल्याला घसरण कलिंगडाच्या झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून कलिंगडाचे दर पाहायला मिळतात. उमरान बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये उमरान बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून उमरान बोरांचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी आवक जी आहे ते मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. चमेली बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये चमेली बोरांसाठी 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 15 रुपयापासून चमेली बोरांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते हलक्या क्वालिटीमध्ये कमी जास्त होताना पाहायला मिळतात. काश्मीर सुंदरी बोरांची या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून काश्मीरी सुंदरी बोरांसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, वेगळ्या कलरमध्ये या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर लहान साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापासून या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. अंजीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये अंजीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून देखील आपल्याला अंजीरचे दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून खरबूजचे दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी कमी झाल्यामुळे दरामध्ये आज थोडासा बदल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
44 रुपये, 44, 44 रुपये.
या ठिकाणी आपण पाहू शकता, मोसंबीची आवक जी आहे ते नवीन बारची आवक या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन बारासाठी पाहायला होते. तर जुन्या बारासाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, नवीन बाराची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार त्याचबरोबर नवीन बाराचे दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये जुन्या बारासाठी साधारणतः 30 रुपयापासून दर पाहायला मिळतात. संत्रीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये संत्रीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून संत्रीसाठी दर पाहायला मिळतात. हलक्या आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. डाळिंबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 45 ते 50 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. पिंक तैवान पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. बोरांची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कडाका बोरांसाठी साधारणतः दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून लिंबांचे दर पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. आवक जे आहे ते वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.